नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्री देवा तांबे सर यांच्या एकतीसव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या विषयाला अनुसरून मी सौ सारिका सारंग अयाचित, नारायणी, काळा मारुती रोड, जुने शहर, अकोला, मी झाड बोलते आहे, मला वाचवा या विषयावर माझी स्वलिखित कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे रे मानवा. का वेदना माझ्याच रे नकळे तुला मानवा, का वेदना माझ्याच रे नकळे तुला मानवा, मज संपवून असे तुझ का आनंद व्हावा, मज संपवून असे तुझ का आनंद व्हावा. मज छेदुनी सर्रास करी हजारो तुकडे, मज छेदुनी सर्रास करी हजारो तुकडे, अश्रू गळताना माझे दृष्टीस तुझ्या ना पडे, अश्रू गळताना माझे दृष्टीस तुझ्या ना पडे. माझ्या छायेत तुमचा जीव पहुडतो शांत, माझ्या छायेत तुमचा जीव पहुडतो शांत, का संपवूनी मजला तू होई भला श्रीमंत, का संपवूनी मजला तू होई भला श्रीमंत. रस्ते सुशोभित जरी होती मला चिरडून, रस्ते सुशोभित जरी होती मला चिरडून, श्वास संथच होतील कैक मला दुरावून, श्वास संथच होतील कैक मला दुरावून. तू कोणत्या धुंदीत रे जातो आहेस कुठे तू, तू कोणत्या धुंदीत रे जातो आहेस कुठे तू, शान वाढण्या स्वतःची का माझा घेतो बळी तू, शान वाढण्या स्वतःची का माझा घेतो बळी तू. प्रगतीची आस जरी आहे इथे प्रत्येकास, प्रगतीची आस जरी आहे इथे प्रत्येकास, मार्ग तुझा हा असुरी करी नष्ट निसर्गास, मार्ग तुझा हा असुरी करी नष्ट निसर्गास. तुझ काय साधायचे जीव आमचा घेऊन, तुझ काय साधायचे जीव आमचा घेऊन, करी विनंती एवढी हात मी दोन्ही जोडून, करी विनंती एवढी हात मी दोन्ही जोडून. डोळे उघड आता तू ठेव मनाचा रे धाक, डोळे उघड आता तू ठेव मनाचा रे धाक, घे ऐकून एकदाच माझी करुणेची हाक, घे ऐकून एकदाच माझी करुणेची हाक, माझी करुणेची हाक, माझी करुणेची हाक. धन्यवाद.